नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत काशिळी येथे आणि काशिळी येथे आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्त आलो होतो आणि सहजच पाहिलं तर इथं एक ऊसाची जात बघाय भेटली. तर आत्ताच तिची 40 वगैरे कांडी अशी आहे आणि ऊसाची जर तुम्ही जर जाडी बघितली तर जाडी कंप्लीट अशा हातामध्ये मावत्या. अजून मला कळलेलं नाही आम्हाला की हे बियाणं कुठलं आहे. आता तुम्हाला ऊसाची जाडी दाखवतो. ऊसाची जाडी बघा काय आहे. ऊस अतिशय उंची आहे. आता आपण इकडं बघा ऊसाची जाडी. ही भोशे व्हरायटी तरी नव्हे, कारण 86032 गत दिसतंय.
100%.
आमच्या गावातील काही शेतकरी मित्र आहेत, ते म्हणतात की टिश्यू कल्चरमधलं बियाणं असेल,
फर्स्ट
फर्स्ट स्टेजचा असेल, परंतु आम्ही इतकं चकित झालोय. बघा ऊसाची उंची बघा किती आहे. आता हा व्हिडिओ करत असताना माझ्या डोक्याच्या वर कमीत कमी 1.5 फूट मी कॅमेरा धरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण ऊसाची लागवड केली आणि ऊसाचं जर नियोजन केलं तर कमीत कमी एकरी 110 ते 120 टन ॲव्हरेज पडायलाच पाहिजे असं मला वाटतं. तर मंडळी बघा, जी काही लोक इथं कार्यक्रमाला आलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी फिरून हा व्हरायटी बघितलेली आहे. मंडळी, ह्या ऊसाच्या व्हरायटीचे जर नाव कोणाला माहिती असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या व्हरायटीचं नाव काय आहे हे नक्की सांगा, कारण मलाही माहीत नाही.